नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालना 100% करायला पाहिजे. सध्याच्या कंडिशनला कॅल्शियमचा वापर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता कडाक्याच्या थंडीपासून गावरान कोंबडींचं जर करायचं असेल संरक्षण तर हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात आता 100% करा या ठिकाणी कॅल्शियमचा वापर. पण हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात कॅल्शियमचा वापर केल्याने कशा पद्धतीनं या कडाक्याच्या थंडीपासून गावरान कोंबडीचं होणार या ठिकाणी संरक्षण, या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या ज्या सोशल मीडियाचे साधने आहेत या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल जर आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं हा जर प्रश्न असेल तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कडाक्याच्या थंडीपासून जर करायचं असेल गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण, तर गावरान कुक्कुटपालनात आता या हिवाळ्यात 100% आपण वाढवायला पाहिजे कॅल्शियमचा वापर. मग गावरान कुक्कुटपालनात कडाक्याच्या थंडीपासून गावरान कोंबड्यांचा बचाव करण्यासाठी हे जे कॅल्शियम आहे ते किती वापरावं, का वापरावं, कधी वापरावं, कसं वापरावं आणि याचा कोंबड्यांना कशा पद्धतीनं फायदा होतो आणि कशा प्रकारे गावरान कोंबड्यांचं कडाक्याच्या थंडीपासून कॅल्शियम संरक्षण करतो हे आता सविस्तर या ठिकाणी आपण पाहूया. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या मनातील सर्व समस्यांचं सोल्युशन देईल. त्याचबरोबर कडाक्याच्या थंडीचा जो प्रादुर्भाव सध्याच्या कंडिशनला आपल्या कोंबड्यांवरती होत आहे याच्यापासून सुद्धा या ठिकाणी आपल्या कोंबड्यांचा बचाव करेल. पण हा बचाव योग्य पद्धतीनं करण्यासाठी या कडाक्याच्या थंडीपासून आपल्या कोंबड्यांना वाचवण्यासाठी एकच काम करा की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि लाईक करा, शेअर करा आणि कृपया चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कडाक्याच्या थंडीपासून कशा पद्धतीनं कॅल्शियम आपल्या कोंबड्यांचा बचाव करू शकतो याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. परंतु ही माहिती आपल्यासमोर सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आजवर गावरान कुक्कुटपालनात कुणी सांगणारं नव्हतं, कुणी शिकवणारं नव्हतं, कुणी समजावणारंही नव्हतं. परंतु येथून पुढे गावरान कुक्कुटपालनात सांगणार मी, समजावणार मी, शिकवणार मी. आणि जर या पद्धतीनं आपल्याला समोर जायचं असेल तर आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन या व्यवसायाच्या माध्यमातून भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्याला कशा पद्धतीनं सुविधा मिळते ते 2 मिनिटात सांगतो. बघा, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, इतर दिवशी ज्या समस्या आल्या त्यांचं समाधान आपले आवडते लखन सर करतात इतर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान. आता याच्यामध्ये आमचा मुख्य फोकस असतो की गावरान कोंबड्यांचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च 80% कमी करायला पाहिजे, जो आम्ही करण्यास पूर्ण मदत करतो.
त्याचबरोबर या ठिकाणी जंगली पशु पक्षी प्राणी, अवकाळी पाऊस, गारपीट, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या सर्व माध्यमातून कोंबड्यांचा बचाव व्हावा म्हणून यासाठी आदर्श शेड कसा बनवावा, लांबी, रुंदी आणि उंची किती घ्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी एक लक्षात घ्यावी लागेल की हा शेड कशा पद्धतीनं कमी भांडवलात आणि कमी जागेत या ठिकाणी तयार होऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पुरेपूर मार्गदर्शन करून तुमचा जो शेडचा खर्च आहे तो कमी केला जातो. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, आपल्या कोंबड्या आणि पिल्ले यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, लसीकरण केल्यानंतरही आपल्या गावरान कोंबडीवरती आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल माहिती, ज्यामुळे आपल्या फार्मवरील मृत्यूदर जो कोंबड्यांचा आहे तो कमी होण्यास मदत होईल. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास दिले जाईल. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे अचूक मार्गदर्शन मिळून आपणही लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनासह प्राप्त करू शकतात. जर आपल्याला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचा असेल आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आत्ताच्या आत्ता संपर्क साधा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की मग आपल्याला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं काय होईल की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल त्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीच वंचित करू शकणार नाही. जर खरंच करायचं असेल गावरान कुकुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरा, नंबर 8421826262. आता आपल्या मुख्य विषयाकडे वळूयात की सध्या कडाक्याची थंडी पडली, बहुतांश भागामध्ये 10 डिग्री सेल्सिअसच्या खाली तापमान गेले. याचा खूप मोठा प्रतिकूल परिणाम कोंबड्यांवरती होत असतो, कारण कोंबड्यांना कमी होत जाणारं तापमान सहवत नाही आणि कोंबडीच्या शरीरातील तापमान घटते आणि कोंबडीला हार्ट स्ट्रोक येण्याची भीती असते. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासाठी कॅल्शियम हा रामबाण उपाय आहे. जर आपण या ठिकाणी 8 दिवसातून 2 दिवस कंटिन्युअस कोंबड्यांना या कडाक्याच्या थंडीमध्ये 1 लिटर पाण्यामध्ये 3 ml जर कॅल्शियम दिलं तर याच्यामुळे कडाक्याच्या थंडीपासून बहुतांश प्रमाणात आपल्या कोंबड्यांचा बचाव होतो. तो कसा समजावून सांगतो.
कॅल्शियम काय करते, कोंबड्यांच्या हाडांना मजबूत करते. कोंबड्यांचे हाडं मजबूत झाल्यामुळं काय होते की कोंबड्याच्या शरीरामध्ये आपोआप रोगप्रतिकारक क्षमता निर्माण होते आणि एक एक्स्ट्रा प्रकारची उष्णता तयार होते. हीच उष्णता, हीच हीट, हीच रोगाविरुद्ध लढण्याची जी क्षमता आहे ती या ठिकाणी कॅल्शियमच्या माध्यमातून जी प्राप्त झालेली असते त्यामुळं या कडाक्याच्या थंडीपासून कोंबड्यांचं संरक्षण व्हायला मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोंबडीनं खाल्लेलं खाद्य हे त्या ठिकाणी मग डायजेस्टिव्ह सिस्टमला मजबूत करते आणि कॅल्शियम आणि कर्बोदकांचं हे जे सानिध्य यामुळं आपल्या गावरान कोंबड्याचं कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांच्या शरीरातील उष्णता व गावरान कोंबड्यांच्या हाडाची मजबूती गावरान कोंबड्यांचं येणाऱ्या प्रत्येक रोगापासून बचाव तर करते, शिवाय गावरान कोंबड्यांच्या अंडे उत्पादनसुद्धा वाढ दिसून येते आणि गावरान कोंबड्यांचं वजनसुद्धा वाढायला लागते. म्हणजे कॅल्शियमचा वापर जर कडाक्याच्या थंडीमध्ये 8 दिवसात तुम्ही कंटिन्युअस 2 दिवस 1 लिटर पाण्यात 3 ml असं देऊन जर केला तर तुम्हाला सांगतो यंदाच्या वर्षी कडाक्याच्या थंडीमुळे आपल्या गावरान कोंबडीवरती जो CRD आजार आहे ते येण्याचं प्रमाण कमी होईल, कोरायझा हे आजार येण्याचं प्रमाण कमी होईल, आपल्या कोंबड्याची संडास पांढरी जास्त होणार नाही, पातळ जास्त होणार नाही. आणि लाख मोलाचा या ठिकाणी जो महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या गावरान कोंबड्यांचा मृत्यू दर वाढणार नाही आणि हेच तर पाहिजे ना आपल्याला. त्यामुळे एकच सांगू इच्छितो, जर कडाक्याच्या थंडीपासून आपल्या गावरान कोंबड्यांचं करायचं असेल 100% संरक्षण तर 1 लिटर पाण्यामध्ये 3 ml आपण कॅल्शियम म्हणजे ओस्ट्रोविट मिसळावं आणि 8 दिवसातून दोनदा द्यावं, तुम्हाला चिंता करण्याची गरज पडणार नाही. आणि जर लहान पिल्ला असते तर 1 लिटर पाण्यामध्ये 1.5 ml मिसळा आणि ते मिसळून त्या ठिकाणी द्या. याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम नाही, जो आहे तो फक्त फायदा आहे. म्हणून विनंती करतो कळकळीची की कडाक्याच्या थंडीपासून आपल्या गावरान कोंबड्यांचं पिल्लांचं संरक्षण करायचं असेल, त्यांचं अंडे उत्पादन वाढवायचं असेल, त्यांचं वजन वाढवायचं असेल आणि आजारापासून या ठिकाणी गावरान कोंबड्यांचा बचाव करायचा असेल व आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी ठेवायचा असेल तर या हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीमध्ये 1 लिटर पाण्यामध्ये 3 ml कोंबड्यांसाठी, 1 लिटर पाण्यामध्ये 1.5 ml लहान पिल्लांसाठी कॅल्शियमचा वापर करावा. तुमच्या सर्व चिंता या ठिकाणी दूर होतील आणि कडाक्याच्या थंडीपासून आपल्या गावरान कोंबड्यांचं 100% होईल संरक्षण. तर ही बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो आणि हीच माहिती घेऊन माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर तुम्हाला देखील रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की त्या ठिकाणी सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं आपण केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 826508847826508846 0 पाठवतील. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे आपणास मार्गदर्शन मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला सध्याच्या कंडिशनला कुणीही वंचित करू शकणार नाही. पण खरंच करायचं असेल गावरान कुकुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. याबरोबरच आपल्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपलं आधार कार्ड, त्याचा मागचा पुढचा फोटो अथवा तुम्हाला तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड व्हॉट्सअप नंबर 8421826262वर पाठवायचा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील केल्या जाईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्यात आपण बघितलं कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला करायचा आहे कॅल्शियमचा वापर. तो का करायचा, कसा करायचा हे आपल्याला समजलं असेल. तरी देखील कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या अडचणी असतील तर लिहून पाठवत चला, कमेंट सेक्शनमध्ये पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधव, कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असेल चॅनल घ्या सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी आली, घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.